shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर शहराचा सर्वांगीण विकास साधण्याचा प्रयत्न केला आहे. रामवाडी परिसरातील चारी बाजूने रस्त्याचे जाळे निर्माण केले आहे. रामवाडीतील अनेक वर्षातील प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी मोठा निधी उपलब्ध करून दिला आहे. सर्वांना एकत्र घेऊन शहर विकासाची कामे मार्गी लावायची आहेत, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. एकमेकांचे नातेवाईक असलेले अल्पवयीन मुलगा व मुलगी यांना फूस लावून पळविण्यात आले. सोमवारी रात्री पावणे अकराच्या सुमारास ही घटना घडली. पीडित अल्पवयीन मुलीच्या आईने या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून व्यक्तीविरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोखर्डी येथील एकाने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना मंगळवारी घडली. पेत्र साधू गायकवाड असे आत्महत्या केलेल्या इसमाचे नाव आहे. याबाबत M I D C police ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. हॉटेलमध्ये गोंधळ घालत दगडफेक करून मालकास मारहाण केल्याची घटना सोमवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास नगर मनमाड रोडवरील शाही इन हॉटेलमध्ये घडली. या प्रकरणी चार जणांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात बुधवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मालमत्ता धारकांकडे असलेल्या दोनशे कोटींच्या थकबाकी वसुलीसाठी महापालिकेने चौदा फेब्रुवारीपासून मालमत्ताची जप्ती आणि नळ कनेक्शन तोडण्याची मोहीम हाती घेतली आहे. गेल्या महिनाभरात मात्र अवघी तीन कोटींचा वसुली झाल्याची मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी प्रभाग अधिकाऱ्यांसह वसुली कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावून पगार थांबविण्याचा इशारा दिलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.